धन्यवाद सावंतजी. या सभागृहामध्ये असंख्य चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत, कवी गायक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या माध्यमातून आलेले लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र आयोजकांच्या वतीने या सभागृहातून एक प्रातिनिधिक म्हणून किंवा एक आपल्या ज्येष्ठ व्यक्ती म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते काकासाहेब खमाळ खंबाळकरजी यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यायचं. या सभागृहामध्ये आपण सभेला सुरुवात केलेली आहे आणि पहिलं पुष्प प्रवीणजी सावंत यांनी गुंफलेलं असून मला माहिती आहे अनेकांना बोलायचं आहे, पण परंतु काही लोक स्वतःहून हात वर करणार नाही किंवा मला बोलायचं हेही बोलणार नाही. त्यामुळे मला ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना मी बोल बोल या ठिकाणी आमंत्रित करेन आणि ज्यांना असं वाटतं की मला बोलायचं आहे त्यांनी फक्त हात वर करायचा तिकडून. दुसरं पुष्प गुंफण्यासाठी बौद्धाचार्य सामाजिक कार्यकर्ते.
आयुष्यमान एडवोकेट जगन्नाथ आढाव साहेब यांच्या मातोश्री केसरबाई आढाव या वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि त्यांनी जीवनामध्ये जे पुण्यकर्म केलं त्याचं अनुमोदन करण्यासाठी आजचा कार्यक्रम या कुटुंबाने आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा यांच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सावळेताई, त्याचप्रमाणे काकासाहेब कंबाळकरजी उपस्थित असलेले या ठिकाणी या आजच्या धार्मिक विधीच्या बौद्धाचार्य पवारताई, भंते, आदरणीय भंते आणि सर्व या ठिकाणी सर्व प्रतिष्ठित मंडळी, आज या ठिकाणी सांगायचं झालं तर आमच्या प्रवीणजी सावंत साहेबांनी बरंचसं काय या ठिकाणी आईच्या विषयी सांगितलेलं आहे. पवारताईंनी देखील चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. बंधूंनो, आपल्या जीवनामध्ये माणूस जन्माला आलेला आहे, त्याचा मृत्यू अटळ आहे आणि अशा प्रकारे खरं म्हटलं तर खरोखर आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. या जीवनामध्ये या मातोश्रीनं या विभागात विभागामध्ये राहत असताना आम्ही आज पंधरा ते सोळा वर्ष एकत्र राहतो. खरोखर चांगलं काम केलं. जय भीम हा त्यांचा मोठा नारा होता. त्या ठिकाणी कधी जर बसलेल्या असल्या आणि एखादा माणूस आपल्यासारखा जर तिकडनं आला जोराने ते जय भीम वगैरे करायचा. फार मोठा स्वाभिमान, जय भीमचा स्वाभिमान, त्यांना आधीच स्वाभिमान होता आणि या जय भीमच्या स्वाभिमानामुळे खरं म्हटलं तर त्यांची मुलं देखील अतिशय प्रगतीवर आहे.
तर मी एवढंच बोलणार आहे की बरीचशी मंडळी या ठिकाणी मार्गदर्शन करणारे आहेत, त्यांच्या जीवनावरती बोलणारे आहेत. मी माझ्या बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे अठ्ठ्याण्णवच्या वतीनं, माझ्या मोरे कुटुंबाच्या वतीनं या मातोश्रींना शेवटची श्रद्धांजली आदरांजली वाहतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
धन्यवाद मोरेजी.